वा वा, उभ्या जन्मामध्ये ना पाहिलं अशी लावणी, मस्त आवडली तुझी, मस्त आवडली.
हो की नाही? आवडली ना? ए
लावणी म्हणलं लावणी मस्त आवडली, मस्त खरंच मस्त खूपच आवडली.
असं बोल ना मग. आवडली ना माझी लावणी? खरंच खूपच आवडली ना? मग चल काढ पैसे, काढ पटकन पैसे.
काय पैसे देऊ,
हा
पैसे काय देऊ म्हणलो
आ नाही पैसे दे, बोलणं झालं होतं आपलं. लावून नाहीतर काय.
मी, बोललो का? बोललो होती ना, बोला तर बोलो तर बोलून टाकलो.
अरे वा, काय
मुले आ तुका एकटी नाचलीत का? मी नाचलो मग त्यांना का मले तू पैसे
ए आपलं बोलणं झालं होतं, तू लावणी केलीस की तुला पैसे देणार. गपगुमान पैसे काढायचे आता.
नाही पैसे
तोतड्या दिमाग,
तुला नको म्हणून तुला पाहिजे का माझ्या बापूने मान मला तोटला नाही म्हणा आता
तुझ्या बापाने काही नाच बघायला आला होता का? त्याला पैसे मागायला जाऊ मी? हा गपगुमान पैसे काढ. अरे वा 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 वा, ड्रेस तर चांगलाच घातलायस, पॅन्टीला दोन दोन खिशे बी आहेत, खिशात नक्की असेल पैसे. चल का.
ऐकलं ना? आम ए आलू दे ने आ इथं घातला ने
हा शी, दुसऱ्या खिशात तर असतील ना?
ए पाहिजे आता आपला आले एवढे लव लव करते चैन आलू दे ना.
हम्म
हम्म आ इनता पुली तल्ली बे पुली तल्ली
लाज नाही?
मारते तर बाय तू
अरे बाई माणसाशी कसं बघावं हे पण कळत नाही का तुला? हा
कळते ना, मग ओळख नाही ना.
आय म्हणे शेटपती, हा आणि अशी फाटली फाटल्या पॅन्टी घालते
हं तुला आज जबरदस्ती केला होतो माझ्या किच्या हात टाक म्हणून, तुला समजायला ना पाहिजे दान जवान पोलाच्या किच्या तायले हात टाकू म्हणून.
ते मला माहित नाही, माझे पैसे दे.
तुला आता फाटला नाही ते कोणा कसा लायते.
आई
नयन, मी तुला इथं कोणत्या कामासाठी पाठवलं आणि तू इथं नाच गाणं करत होते? चल गे तू, चल निघ. निघ.
आणि तू कोण रे?
अ, आ, आ, दिसतो.
जास्त बोलू नकोस. जा शेठजीला जाऊन सांग की नंदाबाई कोठेवाली आली म्हणून.
कोट्या कोट्या मध्ये लायता तुम्ही नाही मग त्या लायता का गायच्या लायता म्हणलो.
ए, तुला जेवढं सांगितलं तेवढं काम कर. चालेल
बापरे मस्त कलकत आहे बे बाप्पा.
जा.
बापू हे बापू ग, तुले भेटाले कोनो का भुली भुली बाई आली आहे ग. गाईच्या कोट्यात लायतो म्हणते, मस्त भुली भुली आहे. हे मस्त वाट पाहिजे तुझी.
कोण आहे बुली बुली? कोण आहे रे बुली बुली? नंदाबाई,
बोला ना शेठजी.
शाला मी तुझ्याकडे येणार होते, बरं झालं तू आली.
बरं झालं ना शेठजी.
नंदाबाई एक बोलू नी बा.
बोला ना, बोला ना शेठजी.
नंदाबाई, शाला तुला एक डोला बघितल्याशिवाय झोपच नाही लागते.
हा काय सांगता शेठजी, तुम्हालाही डोळाभर बघितल्याशिवाय मला करमत नाही हो शेठजी.
हम्म. शाला तुझ्या बी तशाच होते, माझ्या बी तशाच होते.
ओ शेठजी, शेठजी तुम्ही की नाही तुम्ही की नाही रात्री माझ्या स्वप्नात येऊन मला मस्तपैकी मिठी मारली.
मी शाला स्वप्न म्हणजे आला होता, तुला मिठी मारला, मी मिठी मारला, शाला असा मिठी मारला, अशा मिठी मारला.
हा हा मिठी मारली. हा
चांगला वाटला, चांगला वाटला, चांगला वाटला.
चांगलं वाटलं ना?
पुढे काय झाला, पुढे काय झाला?
पुढे हो शेठजी, पुढे आपण गार्डन मध्ये फिरायला गेलो.
हा
तिथे जाऊन मस्तपैकी निसर्गाचा आनंद लुटला.
ओ हा
त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण शॉपिंग करायला गेलो. तुम्ही की नाही तुम्ही की नाही मला मस्तपैकी सोन्याचा हार घेऊन दिला.
शाला मी सोन्याचा हार घेऊन दिला.
हो
चांगला वाटला ना तुला?
चांगलं वाटलं.
शाला सगळ्या गोष्टी बरोबर झाला, पण आमच्या दोघांमध्ये काहीच नाही झाला.
हा पुढे काय झालं ते मी नाही सांगू शकणार.
शाला समजला समजला सगळं समजला.
काय समजलं शेटजी?
शाला मला समजलं समजला.
हा,
जाऊ दे ना, काय करायचं, मला समजला ना, जाऊ दे. शाला तू बी माझ्या स्वप्नामध्ये आली होती.
काय समजलं? हा.
हा, तू बी माझ्या स्वप्नामध्ये आला. आला तो आला, शाला तोंड पाडून शिन आला. मी पाय पाय केला आणि तुझ्या तोंडात टाकला.
अ शेटजी, हे कसलं सपन आहे? मी नाही बोलणार तुमच्याशी.
अरे शपथ शाला ऐकून घे ना बाबा, पूर्ण शपथ ऐकून घे.
काय सपन? कसलं सपन?
अरे स्वप्नामध्ये मला एक करोड रुपयाचा लाटरी लागला.
एक करोड.
एक.
हा, मग पुढे काय?
आणि त्या आनंदाच्या भरामध्ये तुझ्या तोंडामध्ये प्याला टाकला.
असं मी तर शेटजी, शेटजी मला की नाही तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे.
बोल ना बाबा, बोल. चला महत्वाचं बोलते, महत्वाचं बोलते, इथे बोलते, घरात बोलते,
बोलायचं महत्वाचं. हा? आ, शेटजी, हा मला इथंच बोलायचं आहे ना
इथे बोलते. बोल ना बाबा, बोल, जल्दी बोल.
शेटजी.
हा, बोल.
अहो शेटजी, अहो शेटजी, मला की नाही मला की नाही पन्नास हजार रुपयाची गरज आहे हो.
किती तर बोलते शेठजी बोल. हा, शाला पन्नास हजार बोलते. शाला हिला पन्नास हजार नाही देते तो शाला माझ्या जुगाड नाही जमते. देते शाला पन्नास हजार देते.
आ शेटजी, काय झालं?
आ, काही नाही, काही नाही.
हा हा,
शाला पन्नास हजार बोलले, देते ना बाबा, शाला तुझ्यासाठी पन्नास हजार देते, देते देते.
पन्नास हजार
शाला पन्नास हजार देते रे बाबा. घे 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 घे,
शेटजी.
जा ऐश कर. शाला लागलं तर पुन्हा ये.
आ शेटजी, तुम्ही पैसे दिलेच नाही.
शाला तुझ्या हातात नाही दिला, शाला पन्नास हजारचा बंडल दिला.
नाही. आ शेटजी, अ, तुमच्या हातामध्येच राहिले.
शाला माझ्या हातात कशाला आहे? शाला लेने बाबा, घेणे घेणे घे जा. शाला ऐश कर.
हो शेटजी, शेटजी तुम्ही किती दयाळू आहात हो शेटजी, खरंच आहे शेटजी.
हा. हा. ओ चला नंदबाई, शाला तुम्हाला मिठी मारला, चांगला वाटला, चांगला वाटला.
हा, चांगलं वाटलं का शेटजी?
नंदबाई एक काम कर ना बा,
बोला ना शेटजी.
एक रुपया घेणी, एक मिठी देणी,
एक रुपया
एक मिठी देणी बाबा, एक रुपया घेणी घेणी बाबा.
एकच मिनिट शेटजी.
ओ जाता.
शाला कशाला मारते तू? अरे
ठेव नका लात तलम.
तो शाला एवढ्या जोराने मारते रे गदडीच्या.
आ शेटजी, हे कसला लवकर घरात आणून ठेवला तुम्ही?
म्हणलो
अरे
ए
म्हणलो
तांबडी बाबा, तांबडी तांबडी बाबा, तांबडी तांबडी बाबा, तांबडी.
काय
मा नाव आहे बोला नको ती नेऊन घाला
याला माझ्या कोटी नेऊन घाला.
अरे अरे शाला तांबडी बाबा, तांबडी.
काय?
बोला तुझ्या होणारा माय.
माझी मायो काका कटकट खाते ना पिटी पिटी फुटते.
हा शाला बाई हो ना.
ए
माय ओ मग काय आला ना तिने माझे माय म्हणतो काका
अरे आता शाला मग तू एक काम कर, तू भांडे घास, शाला कपडा पण तूच धु, सगळं काम करते तूच कर.
मा लग्न करून दे ना का मग.
शाला छोकरी बघते का तू? तुला कोण छोकरी देते गदडीच्या? हा शाला माझ्या लग्न मध्ये तुला माफ होईल रे.
शेटजी
हा.
बा
नाही काय येईल पाणी
नाही करते
कोण येऊ तो.
नंदाबाई
हा
तामणी बाबा एक रुपया घेऊन ये, एक मिठी दे दे.
अरे शेटजी, एक रुपया. ए ए ए.
अरे शाला माझ्या एक रुपया आरामात जाते रे. अरे शाला माझ्या एक रुपया आरामात जाते रे. अरे शाला.